C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana शहरालगत असलेल्या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये विविध हिंसक प्राणी वास्तव्यास आहेत. त्यामध्ये अस्वलाची संख्या अधिक असून तीन ते चार वर्षे वयाच्या एक भले मोठे अस्वल मोताळा परिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या तरोडा रायपूर शिवारातील एका विहिरीमध्ये पडल्याची माहिती वन विभागाला प्राप्त झाली होती. त्यावरून वन विभागाचे कर्मचारी आणि रेस्क्यू पथकाने तात्काळ घटनास्थळी भेट घेत अथक परिश्रमानंतर अस्वलाला सुरक्षितरित्या रेस्क्यू केले आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.